Rayba
कसा बसला आपला रायबा शीट?
Rayba मी आल्या काहीतरी सांगायला.
सांगा लवकर, चला गडबड आहे आपल्याला लई.
तुला तुला सांगू का, लय मोठी गडबड आहे, लय म्हणजे लय गडबड आहे. काय झालं माहितीये का, तुझा आणि माझा व्हिडिओ केलाय मिलियनवर.
होय रायबा, ओ वळ तर तुमच्याबरोबर शेअर करावं छकडा कुठं आहे. तर हा आहे आपला छकडा. मॅडमने केली अशी गंमत, कोणी केली गंमत?
मी नाही, <laughs> तुम्हीच गडबड केल्या, तुम्हीच केल्या.
तर आम्ही आता वायच कमी काळामाट पोचतोयच आणि आमचं दोन्ही पण मोबाईल. मामाचं दर्शन, पहिलंच दर्शन मी इथं घेतलं, तेव्हाच माझं चिकन मटन अंडी बिंडी सगळं सुटलं.
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर आज मी आणि हे चाललेलो आहोत ते म्हणजे बाळूमामांचं दर्शन घ्यायला आणि त्याचबरोबर काळूआईचं सुद्धा दर्शन घ्यायला. आणि आज आहे श्रावणातला पहिला मंगळवार, काल झाला पहिला सोमवार आणि आज मंगळवार आहे. तर आम्ही का निघालेलो आहे, कायम आम्ही काळूआईचं दर्शन घ्यायला शुक्रवारी जातो आणि बाळूमामांचं दर्शन घ्यायला अमावस्येला जातो. पण आज तशी खूप छान गोष्ट पण घडलेली आहे, ती म्हणजे मी जे रायबासाठी गाणं म्हणलेलं आहे मेघ सावळा माझा रायबा, तर त्याच्या व्ह्यूज मिलियनच्या पुढे गेलेले आहेत. तर तो तर आनंद आहेच आम्हाला. त्याचबरोबर इंस्टाग्राम जे आपलं इंस्टाग्रामवरती आपले फॉलोअर्स झालेले आहेत अकरा हजार, आता त्याच्या पुढे सुद्धा जातीलच, मग तो आनंद आम्हाला झालेलाच आहे. म्हणून आम्ही निघालेलो आहे देवी पुढे आणि बाळूमामांच्या पुढे पेढे ठेवायला. आणि त्याचबरोबर बाळूमामांच्या मंदिरात जे मामा आहेत त्यांच्याकडून आपल्या आपला छकडा आणलेला आहे, म्हणजेच रायबाची थार आणलेली आहे. तर तिचा मुहूर्त सुद्धा काढून आणायचा आहे की पूजन करण्यासाठी मुहूर्तानेच आणायचा आहे. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की छकडा ह्यांच्या मित्राच्या घरी ठेवलेला आहे, छान मुहूर्त बघूनच घरी आणायचा आणि मगच रायबाला त्याच्याशी बांधायचं म्हणजे झुपायचं आहे. तर चला. आणि त्याचबरोबर आपल्या रायबाचा अजून एक व्हिडिओ तयार झालेला आहे आणि तो म्हणजे भवानीच्या माळावरती गेलेला, तर तो व्हिडिओ उद्या तुम्ही बघणारच आहे.
हा भवानीच्या बाळावर नेलेला पळवायला राव रायबाला, आणि आज रायबानं नाही दमवलं, शांत होता आणि एकदम मस्त पळाला,
हो, एकदम शानबाळ झालंय आणि खूप छान तो सुद्धा व्हिडिओ झालेला आहे, म्हणजे तुम्ही उद्या बघणार आहे.
मस्तच व्हिडिओ झाला. आणि आणि एक टेक येईल पुढं आपल्या ह्या व्हिडिओमध्ये की रायबाचा आपण जो छकडा केला तयार, त्याला जी नंबर प्लेट लावल्या, मग काय म्हणायचं थार.
हो, छकडा म्हणू नका हो, थार.
हा, मग अजून ती सबस्क्रायबर आपल्याला सांगणार काय नाव ठेवायचं, कारण की आम्ही तुम्हाला आता त्यात सांगणार आहे.
होय, आपली फॅमिली म्हणजे विचारून.
पाच नावं दिलीत, त्यातल्या कुठल्या जास्त कमेंट येतील ते आपण त्या छकड्यावर नाव टाकायचं आहे.
हा चालतंय.
चला रायबाला आता आपण घेऊन काय जायचं,
आता कसं झालंय, आपण रायबाला पेढा चारू शकत नाही आणि रायबा खाणार पण नाही, तर रायबाला गुळाचा खडा त्याच्या मम्मीला, मंगीला आणि सगळ्यांनाच आज आपण गुळ चारून तोंड त्यांचं गोड करू, कारण त्यांच्यामुळे हे यश आहे. आणि रायबामुळे आपल्या इंस्टाग्रामवर खूप खूप छान व्ह्यूज होत आहेत व्हिडिओच्या.
आपण काय परवा दिवशी म्हणत होतो विषय झालेला, म्हणजे ही फॉलोअर्स वाढायच्या आधी.
की आम्हाला फक्त म्हणजे हे मी बसलेलो आणि कसं आम्ही म्हणजे दरवेळेस ज्यावेळेस इंस्टाग्राम म्हणजे नवीन प्रोफाईल तयार करतो तर त्यावेळेस आमचं कसं दोनशेच्या वर कधीच म्हणजे फॉलोअर्स गेलेले नव्हते. तर परवा आम्ही असंच म्हणत होतो की ह्यांनी म्हणत होते तीनशे तीनशे आकडा एकदा बघायचं इथं, <laughs> कारण मागच्या वर्षीच आम्ही ही नवीन प्रोफाईल चालू केलेली आणि जुनी प्रोफाईल श्रीषाची होती ती डिलीट केली.
<laughs> हो
आणि ही प्रोफेशनल प्रोफाईल इंस्टाग्रामची आम्ही चालू केलेली. तर वाटलं पण नव्हतं की एका वर्षानंतर हा दिवस आज बघायला मिळेल.
आणि ते पण रायबाचा व्हिडिओ टाकल्यानंतर
म्हणजे टाकल्यानंतर आम्ही श्रीषाचे पण भरपूर इंस्टाग्रामच्या म्हणजे इंस्टाग्रामवर व्हिडिओ केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा, खूप छान छान आहेत.
आम्हाला तर असं कधी कधी वाटतं की बाळूमामानंच रायबाला आपल्या इथं लावून दिले.
होय, बाळूमामांनीच पाठवले हो, कारण मामा म्हणतात की जा बाळा रे बा, किती कष्ट करते ते, तीन वर्ष झाली युट्यूबवर आहेत, प्रामाणिक करते, तर तू जा आणि त्यांच्या कष्टाला म्हणजे कष्टाचं चीज कर म्हणून पाठवून दिले.
<laughs> आपण फक्त एक साधन आहे रायबाचं.
होय राईबाच.
चालतंय, चला रायबा शेटकडे जाऊया आता.
चला जाऊया, मी घेते पिशवी. देवाला नैवेद्य पण केलाय, म्हणजे काळवाईला तिथे लक्ष्मीला द्यायचंय, भवानीला आमच्या जाऊबाई म्हणजे दिदी देऊन आलेले आहेत. तर धपाटी, दही आणि वडी.
चल स्वीटूबाईला काय तर सकाळच असते म्हणा, तिला बिस्किट असते स्पेशल.
जेवली ती आमची स्वीटी. स्वीटी तू काय खाणार आहेस? गुळ.
तिला जवळ गेले की नुसतं शिपूट. चला स्वीटे, आता तर ऐकते का बघ. चला आत. घरात चल, चल घरात, चल घरात.
गप्प बसा, तिची आता ह्या घरात बसायची वेळ
तिचंही घर आहे स्वीटीचं. आणि मोबाईल व्हिडिओ बंद केला, घरात चल म्हणले जाणार घरात.
जाते. व्हिडिओ इथला माहित आहे.
ये इकडे इकडे स्वीटे. तर जिथं आपण छकडा लावलाय मित्राच्या घरी तिथं आलेला आहे छकडा. तुम्ही म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा छकडा कुठं आहे. तर हा आहे आपला छकडा. तर कमेंट भरपूर आल्या की स्वस्तिक इथं नको आपल्याला, मग आता दुसरा कलर आणून स्वस्तिक आम्ही मुजवणार आहे, मगच पोतं बांधणार आहे इथं. आधी स्वस्तिक घेतो मुजवून, ते काय आमच्या लक्षात आलं नाही एकदम. ते म्हणजे स्वस्तिक काढ्या म्हटलं काढा मग. तर आहे आपला छकडा,
नाव कुठं टाकलीस ना?
पुढे टाकली जोवर रायबान सुलतान. तर छकडा बघा कसा वाटतोय, कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की की आजपर्यंत तुम्ही जेवढ्या कमेंट केलेल्या आणि सगळ्यात जास्त ज्या कमेंट येतील, आता या छकड्याला काय कमेंट आली सगळ्यात जास्त, सातारी छकडा घ्या तुम्ही, सातारी छकडा घ्या, भरपूर कमेंट आल्या, बेरिंगचा घेऊ नका म्हणून. तर आम्ही मग हा निर्णय घेतला, सातारी छकडा घेतला साधा. आता दुसरा एक प्रश्न आहे की आता आम्ही रायबाच्या छकड्याला केलेली आहे नंबर प्लेट छोटीशी, मग ह्या नंबर प्लेटमध्ये तो ह्या नंबर प्लेटवर काय नाव टाकायचं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आम्ही तुम्हाला एक ते पाच पर्यंत नावं सुचवतो. सगळ्यात जास्त जी नावं येतील ती आम्ही नाव इथं टाकणार आहे नंबर प्लेटवर. तर तुम्हाला सांगतो, एक नंबर रायबाची थार, दोन नंबर रायबा, तीन नंबर आपला रायबा, चार नंबर लाडका रायबा, पाच नंबर रायबा सहासष्ट सहासष्ट. तर एक कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा सगळ्यात जास्त ज्या कमेंट येतील ती इथं नाव असणार आहे आपल्या नंबर प्लेटवरती. आणि तुम्हाला आणि एक ते पाच नंबर असं यूट्यूबवर आपल्या ह्या चॅनलवर देतोच. रायबा Rayba शेठ, रायबा शेठला आज आणलंय चालवून, चालवून नाही पळवून भावनेच्या माळातून पायथ्याशी.
बिचारा दमला.
तर
मी आल्या Rayba,
कसा बसला आपला रायबा शेठ?
Rayba मी आल्या काहीतरी सांगायला.
सांगा लवकर, चला गडबड आहे आपल्याला लई.
तुला तुला सांगू का, लई मोठी गडबड आहे, लई म्हणजे लई गडबड आहे. काय झालं माहितीये का, तुझा आणि माझा व्हिडिओ केलाय मिलियनवर.
होय रायबा, ओ गोळ पेडा पेडा गोळ नव <laughs>
मग गुळा गुळा पेढा, हा तुझ्यासाठी पेढा धर.
खातो का बघ.
तोंड गोड कर, तोंड गोड कर. नाही नाही चावायचं नाही.
अरे वा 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 वा,
थुकला, थोडासाच खाल्ला. धर की बाळा, गोड आहे.
खाल्ला की ग, प्रसाद घेतलाय प्रसाद.
थोडासा मान राखलाय बिचाऱ्यानं, मान राखला मान त्याच्या मम्मीला.
रायबा शेठ आता तीन दिवस काय नाही दमू तुम्हाला आम्ही, निवांत विश्रांती घ्या. नाही ग
काय प्रॉब्लेम आहे रायबा? खुळा आहेस तू बाबा. थांबा एक मिनिट.
काय झालं? थांब मी चारतो इकडे
नाही तुम्हीच चारा, मी त्याला सांगितलं की आता मी आता मी बाळा व्हिडिओ घेते.
बराबर.
हा
मी काय करतो बरोबर सगळ्याच चालतो.
हो, सगळ्यांचं तोंड गोड करायचंय म्हणून जास्त आणलाय जरा पेढा.
राधा राधाला पण दिले थोडं काय ते थोडासा नकडा द्यायचा.
दिव्या रायबाची मम्मी चक्क मला काहीच करे ना. राधा ए सॉरी रायबाची मम्मी, राधा <laughs> रायबाची मम्मी मंगी मंगी म्हणते मला गुळ आणा लवकर, पेढा आणा.
रायबा हा रायबा
आता कुणाला चारताय?
रायबाला चालणार की त्याला आता मला दोन महिन्यात होता तेव्हापासून चालतोय आणि आता खायनास वे.
<laughs>
हा मोठा झालाच मग काय भेटतोय तुला.
हा ती माहित आहे रायबाला, तिथं तो बोट गेलं की खायला लागतंय, पर्याय नसतोय.
आणि गुळ हा सेंद्रिय आहे आपला
हो सेंद्रिय गुळ आहे.
मोठा पेढा दिले. थांब जरा,
बास हो बास, त्याची इच्छा नाही.
अरे पेढा नाही पेढा म्हणतो, गुळ खाल्ल्याला चांगलंच असतं.
थुकला लय शान आहे तो का थुकतो जीभ बाहेर आहे का रायबा?
त्याला त्याला दुसरं काय देऊन चालत नाही ग.
तो असा कसा आहे? हम्म. त्याची मम्मी त्याच्या पुढची.
खाद्य टाके का बस रे,
हा का उठलास बाळा?
तुझ्या मम्मीला मी खाद्य टाकतो.
सेम रायबाची मम्मी आणि रायबा खाण्याच्या बाबतीत.
बाय ठीक आहे म्हणजे खाद्य
सग राधाची मम्मी
आता राधाची मम्मी भाज्या आणि राधा
ती खाते आणि ही ही फुलं.
नानांकडे घातली आपण.
हो नानाकडे घालून बसले त्यात, ऐकूच जात नाही.
नाना कडी काढा. नाना नाही काय नाना. आणि हे नाना कोण आहेत, हे नाना कोण आहेत, तर यांच्यावर स्पेशल व्हिडिओ आलेला आहे आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही बघा म्हणजे समजेल तुम्हाला नाना कोण आहे ते. काय टाकले का आपण टाकलं
नाना आमचे कोण आहेत?
बघ असं पाहिजे.
राधाची मम्मी लई शानी.
राधाची मम्मी कशी आहे अजून जरा खा खा बाळा,
अजून द्या अजून द्या म्हणता. तू खा. राधाला पण भेटते, राधाला पण लय वाटते.
हे लय भारी असं जास्त खाल्लं मला लय आवडतं.
हा तुमच्यावर पण.
तुम्ही पण असतायसा युट्यूबला
ह्या पण लय शानी आहेत.
नाही गोड नाही <laughs> गोड नाही आणि खाते
खाद्य कशा खाते तो?
बघ एक तिनेच खाल्लं तिला कळालं या दोघी.
राजा राजा काय खाल्लं?
बघा तर खाल्लं की हो. राधा माझी साडी का वडायला लागल्यास ग?
ओके खाल्लं खाल्लं, अजून पाहिजे म्हणते. खा खा हा राजा. आता राधा
हो राधा खुळीस काय?
राधाची गंमत बाय नुसती. आता बघा राधा कशी करते मी गेली.
अरे अरे अरे
हे राधा आहे नुसती, राधा रायबाच्या वरची आहे. जरा हो एका महिन्यात बघा नुसती राधाची गंमत. जरा अजून लय नाजूक आहे ती, तर केस आता यायला लागली ती.
हो राधाचा पण हा स्पेशल व्हिडिओ सांगूया काय आहे ते.
आ तुडवलं
तुडवलं
तिकडे तिच्या मम्मीचं बघ काय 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 लागली. काय काय
तिला वाटते काय करायला लागली ती माझ्या पुरगीला.
काय नाही बाय करत हे काय काय पोरा नकरा त्याचा वैरण खायत वैरण खातोय खात्या.
राहू दे लो. Rayba ऐकत होता तुमचं, राधा ऐक
हे ऐकणार नाही.
ऐकणार नाही लय आहे ती आगाव आहे आगाव पुरगी.
काय करते
श्रीषा तुमचं ऐकत नाही का नाही? राधा पण काय ऐकणार सांगा.
मला रायबाची आठवण, लहानपणीच आठवतं की असं चालायला लागलं नाही सेम सेम
असा करायचा मग येणार ही पण शांत. आत्ता दमवते म्हणजे
Rayba शांत नाही.
ही हो म्हणजे खायला तिला ती शेवटी कळणार की खायलाच पाहिजे.
हा कर की. हा बाय झालं, थोडा दिला नकडा. हा वैरण खाते
थुकली थुकली ती.
वैरण खाते ना.
आणि ती बाजाचा आणि हिचा व्हिडिओ कधी करणार आहे हो तुम्ही?
तो उद्या परवा उद्या व्हिडिओ टाकतो.
हा उद्याच्या व्हिडिओमध्ये ही करूया, नाहीतर परवाच्या.
धर
शानी ग शानी.
चावची बाय वाटते
मग तिच्या इथं ठेवा की.
नको बाजार मग घेऊ तिथे.
हा चला जाऊया, व्हिडिओ खूप मोठा होता अजून आपल्याला काळाईचं दर्शन घडवायचंय आपल्या फॅमिलीला.
चला Rayba शेटचं बघा.
दूध प्यायची वेळ झाली पिल्लूची. पिल्लू
चला काळायला जाऊ आणि काय करू
बाळूमामांचं दर्शन घडवूया, काळाईचं दर्शन घडवूया.
आणि हा गुळ आता राहिलाय
थांबा इकंड इकंड अंधार आहे ना. हा
आणि आता हा गुळ जो राहिलाय तो आता हिच्या रायबाची आईच आहे, तो तिला खात्यात टाकणार मी त्या गोळीत.
खात
आणि तो ठेवतो म्हणजे गावणार
ती तिथं वर ठेवा शेळ्या, ती फाडून टाकतील पिशवी. खाणार नाही त्या, खरं फाडून टाकतील.
लवकर आलं पाहिजे. किती वाजले ते?
तीन. अजून तुम्हाला व्हिडिओ एडिट करायचा आहे, इथे आवरायचं आहे, मला पण खाद्य शिजवायचं आहे.
महत्वाचं त्यानं काढायचं आहे. आईला अंगाव आता माझ्या
हो ती दाखवलेली नाही ना? दहा अकरा म्हणत होती आई.
योग्य त्यांना ढीग दाखवली होती.
कुठे आहे?
मी काय उसार दिसते का पुढे बारकं बारकं मोठी.
हा हा मोठी म्हणा की. तर इथं सगळ्या अशा लेडीज आलेत मदत करायला. आणि इथं आई आई पण आहे त्याच्यात. तर हे सगळं तणानं भरलेलं, तर हे स्वच्छ करून घ्यायचं चाललंय. आणि इथं पाण्यातलं सुद्धा सगळं काढून घेतले स्वच्छ. बरं पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करूया. आणि तसं तणाचं ढीग काढून ठेवलेत. आणि ह्या लेडीज नेहमी आपल्यात येतात मदत करायला.
ओ
आज गुळ कुठे ठेवला तुम्ही?
का हो लगेच विसरला असं तुम्ही इथं?
गावून झाला.
चला होय की रायबापासून येऊ वाटत नाही एकदा आलं की
या की लवकर. चला आता डायरेक्ट काळमाडीत भेटू. काळमाडीत असणार गर्दी,
गर्दी हो, त्यामुळं बघू तिथं तिथल्या बेतावर.
तिथं काळवाय तिथं पेड ठेवू मस्त पैकी. चला
हो अजून पेढं घ्यायचेत आपल्याला.
वाय
कसं वाटतंय हो इंस्टाग्रामवर एवढं फॉलोअर्स झाल्यावर?
कसं वाटतंय म्हणजे?
आणि इन्स्टाची पण फॅमिली छान आहे ना हो, छान छान कमेंट करतात एक नंबर.
होय
त्यांना रायबा आवडतोय. रायबात काही तर अशी म्हणजे वेगळंच आहे, सगळ्यांना आवडतो बघता क्षणी.
रायबा शेठ.
आणि आमच्या इथं अशी सगळ्यांच्या भांगलणी चालेत, पावसानं उघडी दिल्या दिल्या हो ना.
होय.
किती दिवस आता ह्या भांगलणी होऊन दुसऱ्यांदा भांगल्याला यायला पाहिजे होता है ना.
आणि हा असा पाऊस अजून तीन दिवस आला नाही तर रायबाला आपले लवकर पेरले जातात नवीन छकड्यावर.
हम्म
त्या छकड्याला आता आपण छकडा म्हणायचं नाही. आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये कळेल आपल्याला काय म्हणायचं.
हा काय म्हणायचंय ते
कारण ते छकडा म्हणजे कसं तर वाटत.
बरोबर नाही वाटत हो ना.
आपण कशी गाडींची वगैरे नावं ठेवतो,
हो
तसं रायबाच्या गाडीचं पहिली गाडी आहे रायबाची पहिलीच.
पहिली आणि आपल्या इथल्या घरातली पण पहिली, असा कुणीच नाद केला नव्हता.
हो तो आपण करायला लागलो,
आपण नाही, तुम्ही <laughs>
तो मी करायला लागलो ना. वडिलाच नव्हता माझ्या, तो काळ वेगळा होता, तो काळ वेगळा आहे.
वेगळा आहे आता. म्हणजे काय म्हणते बैलगाडा शर्यत म्हणजे एक प्रकारचं असं नॅशनल सारखं वाटायला, नॅशनल लेवल असं एक लेवल आलं त्याला.
हा तसं वाटत. गाडी खाली जाईल की
तर तुम्ही तर बघू शकता केळी कशी ट्रान्सपोर्ट चालल्या करायची, तर बॉक्सेस भरून.
किळी किळी किळी. हो चल.
आपण पण केळी करणार होतो हे ना ह्या वर्षी, मग काय झालं
होय लय बुकिंग होत, बुकिंग जाम, म्हणजे लय थांबायला लागला असतं.
म्हणजे जाम होतं नाही.
मग तो आता पाऊस चालू झाला, मग पावसात बिघडले असतं काम. पावसाच्या आधी लावायची होती आपल्याला.
आम्ही तेच की विषय चाललेला की आपल्या केळी करायचे मग नंतर राहिलं ना.
होय. तर इथं आलेलो आहे लक्ष्मीला, याला म्हणते लक्ष्मी टेक, बरोबर आहे का?
लक्ष्मी लक्ष्मीमाता मंदिर आपण हे मागच्या पण व्हिडिओ मध्ये दाखवले.
दाखवले.
तर श्रावण महिना आहे, आम्ही धपाटी केलेत, धपाटी वडी.
चला
तर म्हणलं चला नैवेद्य घेऊन जाऊया. श्रावणातला पहिला मंगळवार.
श्री लक्ष्मी प्रसन्न, जय लक्ष्मी माता. झाडांनी लावाय होती इथं. चला नैवेद्य ठेवले दाखवूया आता, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो.
हा मोठा होते बरोबर आहे.
काय काय नैवेद्य आणलं ते दाखवूया.
आता कुठं कुत्र्याला लई भीती, स्वीटीला भिनाची यासनी भीतीची.
मग
आता कुठं?
काय
आता काळामोडी, डायरेक्ट काळामोडीत भेटू आता. तर मॅडमने केली अशी गंमत.
मी नाही, <laughs> तुम्हीच गडबड केल्या, तुम्हीच केल्या.
कोणी केली गंमत? तर आम्ही आता वायच कमी काळामाडीत पोचतोयच आणि आमचं दोन्ही पण मोबाईल, एक हिचा आणि एक माझा. मी दिलेलं हिच्याकडे, म्हटलं मोबाईल ठेवू, तर ही आली तर रायबाच्या पुढे मोबाईल ठेवून.
रायबाच्या पुढे उचलून तर ठेवलाय सगळं आणि मॅट वर ठेवला होता का? तुमच्या हातात दिलेला ना व्हिडिओ करताना.
हे जरा गावाने गावा अवघड झालं म्हणजे आम्हाला वाटतं देवळात राहिला का लक्ष्मीच्या तिथं.
अवघड अवघड झालं,
परत ध्यानात आला. आता सांगितलं आईला फोन करून मोबाईल तेवढं घेऊन.
टेन्शन आलं, असं अंगच कापायला लागलं म्हणलं तर सब.
राव सीसीटीव्हीत आणि बघ बघ सीसीटीव्ही कळतेच की आपल्या.
हो सीसीटीव्ही बघूया, चला लक्षात आले तोवर.
चालते चला.
हो मोबाईल काही मिळालं नाही तो.
असं ते बघितलं सीसीटीव्ही बघितलं आम्ही मोबाईल आहे आणि घेतलं पण मोबाईल.
हो
बरोबर रायबाच्या आईच्या गावाने पुढे मोबाईल राहिले. आता म्हटलं दोन मोबाईल गेले झालं संपलं मग. परत मोबाईल नाही आम्हाला चार वर्ष.
चार वर्ष <laughs> काय.
चला गर्दी बघा आता, काळ काळवायला गर्दी हळूहळू चालू झाली आता.
हो चालू झाल्या, गर्दी वाढायला लागल्या. आणि ह्या शुक्रवारी चुकलंच यायचं राहिलंच, कारण का हो काहीतरी काम होतंय ना आपल्याला.
का मग नाही तेच की व्हिडिओ व्हिडिओ का सोडला नाही दादा, व्हिडिओ का सोडला नाही ताई.
नाही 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 तो व्हिडिओ त्या दिवशी लवकर गेला नाही,
मग तेच ते व्हिडिओ सोडण्याच्या नादात आपल्याला वेळ झाला नाही.
वेळ झाला.
शुक्रवार चुकवत नाही आपण कधी. कळवायचा उद उद तर आलेला आहे विसावस्थानमध्ये.
अरे वा, कलश एकदम स्वच्छ केलेला आहे श्रावणानिमित्त.
हा आपण श्रावणातच घातलं नाही,
नाही मार्गशीर्ष महिन्यात
मार्गशीर्ष महिन्यात आम्ही हा कळश घातलेला. ते पण असंच दर्शनाला आल्यावर एकदम.
तसं कसं इथं सुनं सुनं वाटायचं, एवढी छान महादेवांची पिंड आणि तिथं म्हणजे जलाभिषेकच नाही तर ते बरोबर वाटायचं नाही आम्हाला.
हा जय श्रीराम म्हटलं चला इथं आपण कळश घालूया मस्तपैकी. चला
काळायला.
हे काळवाईचं विसावं स्थान. पहिलं एकदम साधं मंदिर होतं इथं.
आणि आम्ही नेहमी बघायचो पण कधी चालू नव्हतं ना, हळूहळू आम्हाला समजलं.
होय चला काळायचा उद उद आता डायरेक्ट काळामडीत भेटू. काळायजवळ अजून बाळूमामाला जायचं आहे.
होय, अजून बाळूमामांचं दर्शन घेऊ. तर आम्ही बोललेलो की आज गर्दी भरपूर असणार आहे आणि खरंच आहे. तर म्हणजे श्रावणातला मंगळवार आणि शुक्रवार यात्रा असल्यासारखी असते काळाईची. तर आता आपल्या गाडीला जागा व्हायला लागल्या.
काळाईनं जागा करून दिली.
होय, जागा व्हायला लागल्या.
ती काही गाडी निघाली आणि तर गाडी असते एवढ्या लेखात काय मग.
होय, कायम येत असते गाड्या
चला आतल्या गर्दी त्याच्यावर ठरवू आपण व्हिडिओ कसा करायचा.
करायचा किंवा आम्ही नुसतं तुम्हाला आपलं दर्शन घडवू है ना.
हा कसं आहे ते?
हे शंभर एकशे वीस आहे, एकशे एकशे दहा,
कसं हे कसं आहे?
एकशे वीसला पावशेर.
तो बारक थोडा द्या.
बर्फी पाहिजे.
बरोबर हे द्या, पावशे द्या.
एकशे
वीस. मागच्या वर्षी आम्ही तर गाजरा घेतलेला तर आमच्याकडे पैसे नव्हतं सुट्ट.
हा काय म्हणलं सा?
हे सच्चाईचा धर्म पाहिला बाद झाला.
नाही नाही, सच्चाईचा धर्म नाही.
हा
मी परत बऱ्याच वेळ आली पण तुम्ही दुपारच्या पुढे जात होता सा जरा.
त्यांचा दौरा काय एका जाग्यावर असतोय.
किती एका वर्षानंतर वीस रुपये मिळाले.
एका वर्षानंतर वीस रुपये म्हणून म्हणलं आधी ओळख पटवून घ्यावी.
कारण की काय विषय झालेला, विषय काय झालेला तो सांगा.
नाही हो, दुपारचं बरं तुमचा चेहरा. विषय काय झाला, मागच्या वेळेस आम्ही इथं गजरा घेतला आणि आमच्याजवळ तर सुट्टेच पैसे नव्हते, तर दादा काय बोलले आम्हाला पुढच्या वेळेस द्या, आणि आम्ही बरोबर त्यावेळेस संध्याकाळच यायला लागलो आणि मी तोपर्यंत दादा जायचे कायम आणि हा माल
चार पाच वाजले की जाईल मला संपवतो.
हा
संपायचा आणि मग आम्ही आलो की तुम्ही नसायचं आणि माझ्या ती श्रावण महिन्याची मी वाटच बघत होती की तुमची भेट कधी होता <laughs> म्हणून आता मी आलेले विचारलं की तुम्हीच होताय काय. अजून एकदा की गजरा आता तर हे तो सुट्ट
एका वर्षानंतर पैसे मिळाले असं नाही.
हम्म. काय त्याला तेव्हा नशिबात आहे ते आहे.
चला आणि कुठं मिळाले? इथंच ह्याच ठिकाणी.
तिथंच त्याच ठिकाणी मी बनवतच आता. नाही हो, कसं आहे पैसे पैसे
चला
आता दुनियात थोडीफार अशी शिल्लक असते, आता कोण आता नसते काय.
आम्ही नाही, आमच्या जीवाला लागतं तसलं आम्ही नाही, म्हणजे आतापर्यंत अजून तसं कुणाला कधी करत नाही.
चांगलं आहे, अगदी उत्तम आहे तुमचा उत्तम.
चला, गर्दी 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 नाही खरं तिथं नैवेद्य ठेवताना जाईल की.
एवढी पण नाही है ना? आता नसते गर्दी, जर जसं श्रावण संपत येणार तस तशी गर्दी व्हायला सुरुवात होणार.
हा
आता देवीचं दर्शन जर असं घडवणं अवघड आहे.
तरी पण घडवू प्रयत्न करू आपण. नमस्ते
मस्त. एक दादा मला भरपूर मदत करतात कायम.
नमस्ते. चल हे धर पेड,
हो ही पैसे
मी काळवायचं दर्शन करू बघतो. आता असं कर, तू नैवेद्य ठेव. ने
हो आता नाही तर दाखवायलाच येणार नाही ना गर्दी. तुम्ही दर्शन
काळवायचा उदो उदो काळवायचं दर्शन घ्या सगळे. जय काळवाई. चला आता कुठे डायरेक्ट?
आता बाळूमामांचं दर्शन घेऊया. आणि बघितली गर्दी आज कमीच आहे, पण जर जसं श्रावण अजून म्हणजे शुक्रवार अजून हे जे पूर्ण महिना आहे ना, पौर्णिमेला तर भयानकच गर्दी असते, भयानक म्हणजे भयानक.
होय
तर तुम्ही आता बघितलं असेल ह्या वर्षी आमच्या व्हिडिओद्वारे की किती गर्दी असते ती.
चला जाऊ.
चला चांग भलं
बाळूमामाच्या नावानं जय बाळूमामा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर आता आपण पोहोचलेलो आहे बेलवडे येथे आणि बाळूमामांच्या मंदिरा जवळ. बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग भले. जय बाळू.
इथं बाळूमामा आला असं वाटतं की बाळूमामा समोरच उभा आहेत. ते लागले लेडीज नीट करायला.
इथं काय चाललंय?
पारायण आहे ना एकवीस तारखेला,
हम्म, हम्म.
आणि एकवीस तारखेला पारायण आहे तर सगळ्यांना सांगितले की आपापल्या घरातून म्हणजे तांदूळ असू दे, गहू असू दे, चटणी असू दे, मीठ असू दे, काय असेल ते आणून द्या म्हणून.
होय, आणि इथल्या मंदिराचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत, तुम्ही जाऊन चेक करा. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भले.
आणि आम्ही आमोशी दिवशी पण आलेलो, पण गर्दी जास्त असल्यामुळे आणि आमच्या मोबाईलचं चार्जिंग संपलं.
चला बाळूमामाचं तुम्ही पण दर्शन घ्या. जय बाळूमामा.
तर हे असं एकदम छान आणि प्रशस्त मंदिर आहे आणि इथल्या मामांची मुलाखत सुद्धा आपल्या चॅनेलवरती.
चॅनलवर. होय,
आणि अजून एक हे जे मंदिर आहे तर या मंदिरातले जे मामा आहेत तर त्यांना त्यांचे अनुभव सांगायचे आहेत आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तर ते आम्ही अनुभव घेऊ का आणि तुमच्याबरोबर शेअर करू का, तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
तर जसं की आपण पेढे ठेवायला आलोय, तर मामांच्या जवळ सुद्धा पेढे ठेवूया. तिथे एक बॉक्स आहे, त्या बॉक्समध्येच पेढे ठेवलेत.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
सांग भलं मामा, अशीच साथ असू दे तुमची कायम आणि आयुष्यभर. तुमचा आशीर्वाद आणि कृपा असेल तुमच्यावर. आणि आमच्याकडे कायम सत्कर्म घडत राहू द्या ना चांगल्या गोष्टी.
होय, मामाचं दर्शन, पहिलंच दर्शन मी इथं घेतलं तेव्हाच माझं चिकन मटन अंडी बिंडी सगळं सुटलं. बरोबर आहे नाही?
होय,
मी बारा अंडी खात होतो दररोज. चिकन अडीचशे अडीचशे ग्रॅम, अर्धा किलो चिकन. आता एक किती वर्ष झालं? वर्ष झालं का?
एक वर्ष
एक वर्ष पूर्ण झालं मी काहीच खाल्लेलं नाही आणि खाणार पण नाही. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
सांग भलं. तर चला आता मामांची आपण भेट घेऊ. मामा कुठे दिसायला झाले?
मामा जर नसलं तर आपण फोनवरून विचारू.
हो विचारू. तर आणि आजचे म्हणजे ही जी गोष्ट आहे ती आमच्यासाठी खूपच चांगली आहे, मोठी आहे. तर नक्कीच आम्ही ते तुमच्याबरोबर शेअर सगळंच करतोय. आणि त्याचबरोबर इंस्टाग्रामचे फॉलोअर्स वाढले आणि ते तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं, मामांना सांगायचं होतं, काळायला सांगायचं होतं. आणि तुम्ही जर फॉलो केलं नसेल तर तुम्ही सुद्धा फॉलो करा. आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला बाळूमामांच्या नावानं सांग भलं.
सांग भलं.